महाराष्ट्राच्या भूमीत कोणत्याच क्षेत्रातील महिला सुरक्षित नाही. महिलांनी स्वतःचे संरक्षण करता आले पाहिजे. राजमाता जिजाऊसारखे मुलांना आजचे आई शिकवत नाही. राजमाता जिजाऊसारखे महिला घराघरात असतील तर अत्याचार होणार नाही. आज भारत माता पण सुरक्षित नाही, गोमाताही असुरक्षित आहे. पूर्वीच्या काळात आत्महत्या होत नव्हत्या. महिला संरक्षण करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आणि उदाहरणे सांगण्यात आले. मनात धैर्य असले पाहिजे, कोणीही वाईट नजरेने बघणार नाही. शक्ती आणि भक्ती आपल्यात असली पाहिजे. भारत मातेचा अभिमान असेल तर इंग्रजी संस्कृती का आपण साकार करत आहे? रणरागिणीसारखं आपण जगले पाहिजे, असे यावेळी प्रतीक्षा कोरेगावकर यांनी सांगितले. दोन हजार अठरा सालच्या विविध प्रकारच्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या हभप मंगल काटे यांनी मनोगत व्यक्त केले.
स्त्री आहात म्हणून हा विषय सांगावासा वाटतो. म्हणजे जागतिक महिला दिन असं जरी असलं तरी खूप प्राचीन काळापासनं आमच्या इकडे आमच्या संस्कृतीत स्त्रीला, महिलेला खूप आदराचं स्थान आहे. बघा, तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी आपण कथा ऐकलाय, बरोबर ना? या सर्व कथांमध्ये सगळ्यात जास्त असुरांशी संवाद किंवा असुरांचा असुरांशी युद्ध करणाऱ्या कोण आहेत हो? देवीच आहेत ना? नवरात्रीची पूजा असो किंवा महालक्ष्मीची पूजा असो किंवा कोणत्याही शाकिनी, डाकिनी, दुर्गा, कोणत्याही देवीची रूपं घ्या, या सर्व देवींनी जेव्हा पुरुष देवतांना लढताना मर्यादा आल्या, जेव्हा असुरांचा संहार करताना त्यांची शक्ती कुठेतरी कमी पडली, तेव्हा तेव्हा या सर्व देवींनी शक्ती पुरवली आहे आणि त्या त्या असुरांचा संहार केलाय, बरोबर?
चिंचोलीकर, उपस्थित सर्व आमच्या माता भगिनी, पत्रकार बंधू, आमचे सर्व सहकारी आणि परिसरातून आलेल्या सर्व आमच्या माता भगिनी, आज आठ मार्च म्हणजे महिला दिन. महिला दिन हा एक ऐतिहासिक दिवस आहे. या दिवशी अनेक महिला संघटनांनी लढा दिला आणि सामाजिक पिळवणूक, आर्थिक भेदभाव याविषयी लढा देऊन पन्नास टक्के आरक्षण मिळवलं, समान नागरी हक्क मिळवला. आणि याचंच आज उदाहरण म्हणजे आज आपल्या स्टेजवर हा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी मला वाटतं उपस्थित शंभर टक्के पूर्ण हा महिलांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. त्या निमित्ताने मी माझ्या सर्व परिसरातून आलेल्या माता भगिनींना आजच्या या महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आणि आपण सर्व आज वेळेत वेळ काढून आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली याबद्दल मी सर्वांचे जाहीर आभार मानते.
संगीता कर्डिले यांनी महिला दिनानिमित्ताने कविता सादर केली. भेंडा बुद्रुक येथील फुलारी वस्तीच्या विद्यार्थ्यांनी मुलगा मुलगी एक समान हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर केलाय.
तर सुनीलजी चिंचोलीकर यांचे महिला दिनानिमित्ताने पोवाडा सादर करण्यात आलाय.
राखावी स्त्रियांची लाज, राखावी स्त्रियांची लाज, शोभा अर्धाने ठेवा, हे वचन मा साहेबाचं मा साहेबाचं.
या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय काळे, पंचायत समिती सदस्य अजित मुरकुटे, अशोक टेकणे हे उपस्थित होते. सूत्रसंचालन वर्षा भोसले व सुधीर चव्हाण यांनी केले, तर प्रास्ताविक संजीवनी मुरकुटे यांनी केले, तर आभार आशाताई मुरकुटे यांनी मानले. प्रतिनिधी राहुल कोळसेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, नेवासा.